पाहायचा आहे. पण त्याआधी तुम्ही आत्तापर्यंत आपलं Mira's Voice हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. अशाच नवनवीन आणि डेली मालिकांचे अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला ऐकायला मिळणार आहेत. प्रेक्षकांनो, इथे पुढील भाग खूप सुंदर आणि इंटरेस्टिंग असा झालेला आहे, कारण पुढील भागामध्ये आता आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता इथे कलाने छान पुरणपोळीचा स्वयंपाक बनवून अद्वैतला मन असं त्याचं तृप्त केलेलं असतं. इथे जो अद्वैत आहे तो खूप खुश झालेला असतो आणि अद्वैत खूप खुश झाल्याच्यानंतर ओ अद्वैत खूप खुश झाल्याच्यानंतर आता तो म्हणत असतो, खरंच आज मी खूप खुश झालेलो आहे, मन असं तृप्त झालेलं आहे ह्या पुरणपोळ्या खाऊन. तेव्हा इथे कलाचं तो कौतुक करत नसतो. तेव्हा कला म्हणत असते, काय रे तू माझं कौतुक करत नाहीस? तेव्हा आता इथे तो बोलत असतो, पण इथे तो तिच्या आईला बोलत असतो, तुम्ही पीठ भिजवून दिलं होतं त्यामुळे पुरणपोळी छान मऊ लुसलुशीत झाली. तेव्हा आता कला म्हणत असते, हे तुझं जरा अति होतंय असं इथे ती त्याला बोलत असते. आणि आता ह्या सर्व गोष्टी बोलल्याच्या नंतर मुद्दामूनच इथे तो बोलत असतो. आबांना कला म्हणत असते, आबा तुम्ही एक पुरणपोळी घ्या. तेव्हा ते म्हणतात, नाही नको. तेव्हा अद्वैत म्हणतो, बघ यावरूनच समजतं की तू बोल बनवलेल्या पुरणपोळ्या किती चांगल्या झाल्यात, कारण आबा तर खातच नाहीत. तेव्हा आता इथे आबा म्हणत असतात, तसं नाही अद्वैता, पण तुझी चौथी पुरणपोळी आहे त्याचं काय? असं आता बोलल्याच्या नंतर मात्र जी काही कला आहे ती बोलत असते, आता तुला पुरणपोळी देतच नाही. तेव्हा तो म्हणत असतो, नाही नाही असं करू नकोस. आणि तेव्हा तो पोटभर जेवलेला असतो.
आता अद्वैत दुपारचं जेवण करून छान शांतपणे झोपलेला असतो. झोपेतून उठल्याच्या नंतर तो आता खाली येतो तर खाली सर्वजण बसलेले असतात आणि खाली सर्वजण बसल्याच्या नंतर तो म्हणत असतो, आज माझी झोप खूपच चांगली झालेली आहे. तेव्हा कला म्हणत असते, हो पुरणपोळीमुळे तू खूप खुश आहेस. तेव्हा इथे तो बोलत असतो, नाही नाही एवढी काही खास पुरणपोळी झाली नव्हती. असं म्हटल्यावर कला म्हणत असते, ठीक आहे संध्याकाळी बघ मग तुला काय जेवायला देते ते. असं म्हणून पुन्हा आता दोघांचे इथे लुटूपुटूचे जे काही भांडणं आहेत ते इथे पुन्हा सुरू झालेले असतात. तेव्हा कला मात्र इथे त्याला बोलत असते की तू असा सुधारायचा नाहीस. आता इथे सरोज म्हणत असते, अगं अशा भांडणातूनच नवरा बायकोचं प्रेम जे आहे ते वाढत असतं, याला लुटूपुटूची भांडणं असं म्हणतात. असं इथे तिथेला तिला सांगून बोलत असते.
तुला पाहिजे का एक? पाहिजे?
मला पाहिजे ते.
गप.
तर आता प्रेक्षकांनो, इथे मात्र सर्वजण बोलत बसलेले असतात आणि सर्वजण बोलत बसलेले असताना सरोज ही अद्वैतकडे येते. ती अद्वैतला म्हणत असते, अद्वैत माझं तुझ्याकडे खूप महत्त्वाचं काम आहे. तेव्हा अद्वैत म्हणत असतो, बोल नाही, काय झालेलं आहे? आणि तेव्हा सरोज म्हणते, हा आपला पिढीजात पारंपरिक पद्धतीचा दागिना आहे, हा नेकलेस आहे, हा हार आहे आणि हा खूप जुना आहे, तुझ्या पंजोबाच्या काळातला आहे. याला आता आपल्याला थोडंसं लेटेस्ट डिझाईनमध्ये कन्व्हर्ट करायचं आहे, पण ह्याची जी काही डिझाईन आहे ती तशीच ठेवायची आहे, असं इथे ती बोलत असते. आणि ह्या सर्व गोष्टी आता इथे ती बोलल्याच्या नंतर हे काम लवकरात लवकर झालं पाहिजे. तेवढ्या तिथे कला किचनमध्ये त्याच्याकरिता कॉफी आणायला चाललेली असते. तर अद्वैत तिला थांबवतो आणि म्हणतो, आई बघ काय म्हणते ते, आणि हा हार तुझ्याकडेच ठेवून घे आणि ह्याच्यामध्ये काय डिझाईन्स आणि काय वेगळं पण करायचं आहे ते तू ठरव. तेव्हा इथे अद्वैत तिला बोलत असताना जी काही आपली इथे सरोज आहे तिला धक्का बसलेला असतो, कारण इथे आता तिचं असं म्हणणं असतं, एवढा महागडा हार आत्ताच्या काळामध्ये त्याची जवळपास वीस ते बावीस लाख रुपये एवढी किंमत आहे आणि तरीसुद्धा हा असं बोलत आहे, असं इथे तो बोलत असतो. आणि तेव्हा मात्र आता ह्या सर्व काही गोष्टी इथे तो बोलल्याच्या नंतर जी काही कला आहे ती तो हार घेते. तेव्हा नैनाला इथे सौरभ सतत पैसे मागत असतो आणि सतत पैसे मागितल्यामुळे इथे तिला त्याला काय पैसे द्यावे, किती द्यावे आणि कशा पद्धतीने द्यावे हीच गोष्ट इथे आता तिला समजत नसते. आणि तेवढ्यात एवढा हा मोठा महागडा हार इथे तिच्यासमोर दिसत असतो. एवढा मोठा आणि महागडा हार आता इथे तिच्यासमोर दिसल्याच्या नंतर तिचे डोळे जे आहेत ते फिरतात आणि तिला इथे असं वाटत असतं, आता हा जो बावीस लाखाचा जो काही हार आहे तो जर इथे मला भेटला तर त्यामुळे माझे सगळेच प्रॉब्लेम इथे सॉल्व्ह होतील, सौरभचं तोंडसुद्धा इथे मला गप्प करता येईल आणि सोबतच इथे माझं सगळं काही ॲडजस्टसुद्धा होईल, असं म्हणूनच आता ती त्या हारवर डल्ला मारणार असते. आता इथे प्रेक्षकांनो, जेव्हा कला तिच्या खोलीमध्ये असते तर अद्वैत तिथे आल्याच्यानंतर ती त्याला काम सांगत असते. तेव्हा अद्वैत म्हणतो, तू मला काम सांगत आहेस, मी कोण आहे तुला माहिती ना? तेव्हा ती बोलत असते, मी तुझ्यासाठी एवढ्या पुरणपोळीचा घाट घातलाय आणि एवढं सर्व काही केलंय, मग तू माझं एक काम ऐकलंस तर काय बिघडलं? असं म्हणूनच ती त्याला त्या फैलावर घेऊन काम करायला भाग पाडत असते. जेव्हा तो कपाटातून तिचे कपडे काढून देतो तेव्हा तो हाराचा जो काही बॉक्स आहे तो त्याला असाच पडलेला जाणवतो. त्यामुळे तो तिच्यावर चिडतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली अशा पद्धतीने हा नेकलेस ठेवायचा? आणि तो तिजोरीमध्ये ठेवून देतो आणि एका ट्रान्सपरंट बॉक्समध्ये ठेवतो आणि म्हणतो, हा फक्त बॉक्स पाहायचा आणि नंतरच डिझाईन बनवायची. कला तिची बाजू म्हणण्याचा आणि सांगण्याचा प्रयत्न करते, पण आता तो तिचं काहीच ऐकत नसतो. तर आता प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूप सुंदर आणि इंटरेस्टिंग असा झालेला आहे. आता इथे त्याच गोष्टीवरून संध्याकाळी मध्यरात्री कला आणि अद्वैत जे आहे ते भांडत असतात. तेव्हा संगीता हे सर्व काही ऐकते आणि त्यावर आता रॉकेटला म्हणत असते, तुझ्या ताई आणि दाजींचे हे काही जे भांडणं आहे ते मिटवण्यासाठी काहीतरी प्रयत्न करावेच लागणार आहेत. आणि तेव्हा रॉकेट म्हणत असतो की हो, आपण नक्कीच काहीतरी प्रयत्न करू. तर आता प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन आणि सोबतच डेली मालिकांचे अपडेट जर तुम्हाला जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या Mira's Voice ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका छान आणि रंजक अशा एपिसोडसोबत आणि अपडेटसोबत. तोपर्यंत पाहत राहा लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचे असेच नवनवीन आणि डेली अपडेट्स. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.